पोर्टलवरती झेडपीच्या जागा, पवित्र पोर्टलवरती झेडपीच्या जागा, दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार झेडपीच्या जागा.
जागा आमच्या हक्काच्या, जागा आमच्या हक्काच्या. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही.
मुलांना शिक्षण द्या, मुलांना शिक्षण द्या, मुलांना शिक्षण द्या. आम्ही मागतो आमचा अधिकार, आम्ही मागतो आमचा अधिकार, आम्ही मागतो आमचा अधिकार. इन्कलाब, इन्कलाब.
रिक्त अपात्र गैरहजर जागा, रिक्त अपात्र गैरहजर जागा.
जुर्मी जब जब जुर्म करेगा सत्ता की हथियारों से, जुर्मी जब जब जुर्म करेगा सत्ता की हथियारों से. अरे हम क्या चाहते, तुम क्या चाहते? बोल मेरे भाई, बोल मेरे भाई ना. अरे इधर से बोल, उधर से बोल, बोल मेरे भाई, जोर से बोल, जोर से बोल, फिर एक बार बोल, हम क्या चाहते हैं?
मागील काळापासून जवळपास पाच आंदोलने झाली आणि तेरा सप्टेंबरचं पत्रसुद्धा आहे, दहा टक्के रिक्त अपात्र गैरहजर, जे की तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी पन्नास हजार पदभरतीचं आश्वासन दिलं होतं, त्यातील केवळ एकवीस हजार पदे भरली व त्यातील सोळा हजार पदांवरच प्रत्यक्ष नियुक्ती दिली. त्या चार हजार जे उर्वरित आहेत दहा टक्के पदकपात, रिक्त अपात्र गैरहजर या जागा या मुलांच्या हक्काच्या आहेत. ही सर्व मुलं गुणवत्ता सिद्ध करून आज त्या हक्काच्या पहिल्या टप्प्यातीलच भरती प्रक्रियेतील जागा मागतायत. या संदर्भात दोन वेळा अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून आयुक्त महोदयांनी लेखी आश्वासन दिले, पण आता बावीस तेवीसच्या संच मान्यतेच्या नुसार गोंडस आश्वासन दिले आणि ह्या जागा हिरावण्याचं काम करते, या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होतंय. म्हणून कंटाळून कुठल्याही प्रकारची या निद्रिस्त अवस्थेत असलेल्या राज्य शासनाने व प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे प्रशासनाची दिरंगाई व राज्य शासनाची उदासीनता याला कंटाळून आज या सर्व मुलांनी निराशाग्रस्त होऊन फास आवळलेत. आज फास दिसत आहेत, उद्या मृतदेह दिसतील. तरी तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळाला या प्रशासनाला आणि राज्य शासनाला यांच्या रोषाला सामोरे जावं लागेल.
ठीक आहे, धन्यवाद. चलो.